वसंत हंकारे यांच्या व्याख्यानाने उपस्थितांना अश्रू अनावर. नात्यामधील ओढ, प्रेम आणि त्यागाची महती सांगणारे वसंत हंकारे यांच्या प्रभावी व्याख्यानाने शुक्रवारी दिनांक अकरा जिल्हा परिषद शाळेत उपस्थित सर्व श्रोते भारावून गेले. त्यांना अश्रू अनावर झाले. आई वडील, मुले मुली यांच्यातील नात्यांची सुंदर आणि काळजाला भिडणारी व्याख्या ऐकून महिला, मुलींसह अनेक उपस्थितांना अश्रू अनावर झाले. खासदार डॉक्टर कल्याण काळे, भाऊसाहेब काळे, मुख्याध्यापक गोरख नजर यांच्यासह उपस्थित पालकांना, विद्यार्थ्यांना अश्रू आवरता आले नाहीत. व्याख्यानाचा विषय होता आई आणि बाप समजून घेताना. आजच्या तरुण पिढीला आणि विद्यार्थ्यांना योग्य दिशा मिळावी या उद्देशाने स्वर्गीय वैजनाथराव काळे स्मृती प्रतिष्ठानचे अध्यक्ष खासदार डॉक्टर कल्याण काळे, उपाध्यक्ष जगन्नाथ काळे, सचिव भाऊसाहेब काळे यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. हंकारे यांनी आपल्या ओघवत्या वाणीतून आईच्या निस्सीम प्रेमाचे आणि वडिलांच्या कठोर परंतु प्रेमळ व्यक्तिमत्वाचे विविध पैलू उलगडले. नात्यांमधील सामंजस्य, त्याग आणि एकमेकांना समजून घेण्याचे महत्त्व त्यांनी सोप्या आणि हृदयस्पर्शी भाषेत पटवून दिले. त्यांच्या प्रत्येक शब्दातून नात्याची खरी किंमत आणि ती जपण्याची गरज श्रोत्यांपर्यंत पोहोचत होती. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, S S India news, Chhatrapati Sambhajinagar.
शिक्षक जरा तिथं पोरांच्या एक शांत बसायचं आहे. ए पोरे, ऐक ऐक पोरे, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आता नीट ऐकायचं मी काय म्हणतोय. मेल्यानंतर आई बापाला जाळतात, नीट लक्ष द्या. मेल्यानंतर आई बापाला जाळत नाहीत, मेल्यानंतर फक्त त्यांचं निर्जीव शरीर जाळतात. पण पोरानो पोरीनो, आपल्यामुळे जर आपल्या आई बापाला मान खाली घालावी लागली तर जिवंतपणे आई बापाची चिता रोज घरात जळत असते. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. ही आई जर आमच्या आयुष्यामध्ये नसती, छत्रपती नसते, बुद्ध नसते, तू नसते, मी नसतो, कोणीच नसतं. पण या आईच्या मायेच्या प्रेमाच्या वटवृक्षाखाली एक छोटस रोपटं वाढतंय सालाच्या रोपट्याचं नाव बाप आहे पोरी. आणि तो बाप आज तुझ्या समोर उभा आहे. ए, आजपर्यंत आम्हाला असं वाटलं माझी आईच माझ्यासाठी रडली, आईलाच वेदना कळाल्या. शंभर टक्के खरं आहे, आईलाच वेदना कळणार. आमचं उगमस्थान आहे, जे देवांना नाही जमलं ते तिनं करून दाखवलं. बघ, नऊ महिने इथं जागा दिली आणि त्या माऊलीनं आम्हाला जन्म दिला. आमच्या अगोदर तिलाच वेदना कळणार. पण ए आई इतकंच आईच्या खांद्याला खांदा लावून आईपेक्षा एक पाऊल पुढे टाकून रात्रीच्या अंधारात आणि शेताच्या बांधावर जर खऱ्या अर्थानं कोण रडत असेल ते तशीच मिठी आता तुझ्या बापाला आणि तुझ्या आईला मारायची, एवढी घट्ट मारायची, मी जोपर्यंत सांगत नाही ती मिठी सोडायची नाही. बघ, तुझ्या बापाच्या डोळ्यात टच करून पाणी आलं पाहिजे आणि ते पाणी कसं तुझ्या बापाला तू सांगायचं, बाप्पा आजपर्यंत मी सांगू शकलो नाही, पण माझा तुमच्यावर लई जीव आहे बाप्पा. जा पोरी, तुझ्या समोर तुझा बाप उभा आहे, जा पळत आणि तुझ्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार. तुझ्या समोर तुझी आई उभी आहे, जा तुझ्या आईला अगोदर कडकडून मिठी मार. जा पोरी, तुझ्या आई बापाला अगोदर कडकडून मिठी मार. पोरी, तुझ्या आई बापाला अगोदर कडकडून मिठी मार. जा पोरी, जा, जा, तुझ्या तुझ्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार पोरी, जा पोरी. ए पोरा चल, तुझ्या आई बापाला अगोदर कडकडून मिठी मार. ए हा तुझा बाप आहे पोरी, बाप. ए या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का? हा रडणारा बाप खोटा आहे का पोरी मला सांग? या डोळ्या आईच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का? या आई बापाला तुम्ही लाचार करणार का? या आई बापाला तुम्ही पोलीस स्टेशनला उभं करणार का? या आई बापा समोर तुम्ही आत्महत्या करून निघून जाणार का? तुम्ही व्यसनाच्या विळख्यामध्ये अडकणार का नालायकानं? ए या बापानं जगायचं कसं, या आईनं जगायचं कसं? जगातली सगळ्यात सर्वश्रेष्ठ संपत्ती ए तू आहेस पोरी, तू आहेस पोरी. हा तुझा बाप आहे. सगळ्या लेकरांनी आपल्या आई बापाच्या पाया पडा. चला लवकर, इथंच लोटांगण घाल, इथंच लोटांगण घाल, जा इथंच लोटांगण घाल, घाल. हा तुझा देव आहे बघ, हा तुझा पांडुरंग आहे, हा तुझा विठ्ठल आहे, हा तुझा विठ्ठल आहे. ए पोरानो, हा आपला बाप. या बापाला विसरू नका, या आईला विसरू नका. सब मंगल है, सब आनंद है. तिथंच बसा सगळ्यांनी, बसा जागेवर, तिथंच बसा, तिथंच बसा, उठू नका कोणी, बसा तिथंच खाली बसा. सब मंगल है, उस माँ का मंगल हो, तेरा मंगल हो, मेरा मंगल हो, इस विश्व का मंगल हो. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्य ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. आता विश्वात्मके देवे निवाज्ञ तोषावी, तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. जे खळांचे व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रतिवाडो, भूता परस्परे पडो मैत्र जीवाची, दुरितांचे तिमिर जाहो विश्व सुधर्म सूर्य पाहो. जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जातया. नमो अरिहंतानम नमो सिद्धानम नमो आयरियाणम नमो वज्रायाणम नमो लोय सव्व साहुनम. ऐसो पंच नमकारो सव्व पावपनसनो मंगलानं च सव्वेसिम परमम हवै मंगलम. जो बोले सो निहाल, सत श्री अकाल. वाहे गुरुजी का खालसा, वाहे गुरुजी की फतह. अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर. अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह, अशहदु अन्न मुहम्मदर रसूलुल्लाह. हय्या अलस्सलाह, हय्या अलल फलाह. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघम शरणम गच्छामि. पोरानो, हे तुमचं राष्ट्र आहे. या राष्ट्राला जपा, आपल्या आई बापाला जपा. आई बापाच्या तोंडावर थुंकू नका, व्यसनाच्या विळख्यात अडकू नका, खोट्या प्रेमाच्या जाळ्यात फसू नका. बस एवढं सांगण्यासाठीच ए ए वैजनाथ राव काळे स्मृती प्रतिष्ठान या माध्यमातून आज मला साहेबांनी आपल्या सगळ्याचे आवडते काळजातले ए डॉक्टर कल्याणराव काळे साहेब यांनी मला आज आपल्या समोर उभं केलं. आणि नाही बापू, आपण मला इथे घेऊन आलात, आपल्या सगळ्यांच्या ऋणामध्ये मी राहतो. लक्षात घ्या, मुखातून काही चुकीचा शब्द गेला असेल, कोणाला ओरडला असेल तर तो, आणि लक्षात घ्या, कोणीही दंगा करायचा नाही, कोणी उठायचं नाही. कुठल्या एका लेकीला आपल्या आणि
माझे नाव रोहिणी जनार्दन पाटील. माझे बाप मेंढे होते. मी कधीच वाईट वाटण्यावरती जाणत नाही.
सब मंगल व्यवस्थित, काय प्रॉब्लेम, सब आनंद.
अ, माझं नाव कल्याणी रघुनाथ चौधरी. मी वडील या विषयावर.